हॉटसेल आती है याचा अर्थ काय होतो मला वाटतं सुनील पिंगरेजी यांना याचा अर्थ नीटचा कळत असेल की तुम्ही ज्या पद्धतीने पिझ्झा बर्गर घेऊन एका आरोपीसाठी गेला होता यामुळे लोकप्रतिनिधींची कामे ही गरजूंना मदत करण्याची आहे की एखाद्या दोन जीवांना चिरडून मारणाऱ्या माणसाला पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पिझ्झा बर्गर खाऊ घालण्याची कामं आहेत हे जरा याचं उत्तर आपण दिलं पाहिजे ही लोकमतची बातमी आहे ही बातमी माझ्या घरून मी छापून आणलेली बातमी नाही हे कृपया जरा समजून घ्यावं बरं या सगळ्यांच्या मध्ये जेव्हा रक्ताचे नमुने तबदल्याचा प्रयत्न आधी पिझ्झा बर्गर घेऊन गेले त्याच्यानंतर त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल आहे की नाही जो ड्रायव्हिंग करत होता विषयाला अग्रवाल त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल आहे का तो काही ड्रग्ज घेऊन गाडी चालवत होता का यासाठी त्याच्या रक्त तपासणी करणं गरजेचं होतं पण अशा वेळेला त्याची रक्त तपासणीचे त्याचे रक्ताचे नमुने कुणी बदलले ही बातमी पुढारीची आहे ही बातमी माझी नाही हे कृपया समजून घ्या आरोपीला चौदा नोव्हेंबर पोलीस कोठडी ठेवण्याचे हो आदेश होते रक्ताचे नमुने बदलण्यासाठी मोजलेल्या रकमेचा पोलीस तपास करणार पण हा तपास का थांबवला गेला या तपासाची परवानगी सिपींनी मागितली होती सिपींनी मागितलेली परवानगी ग्रह खात्याने का नाकारली ग्रह खात्याच्या सोबत सत्तेतली पार्टनरशिप ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाची पार्टनरशिप आहे हे आम्ही वेगळं सांगायला हवं हो का बरं या सगळ्यांच्या मध्ये तो जो मायनर मुलगा आहे त्याच्यासोबत अजून कोणीतरी होत हा दुसरा जो कोणी होता तो कोण होता तो कुणाचा मुलगा होता तो कुठल्या राजकीय नेत्याचा मुलगा होता याचा उलगडा अजूनही का झाला नाही सिपींना जे कोण आले होते तेफों से ते फोन कोणत्या नेत्याचे होते त्या नेत्यांच्या नावांबद्दल उलगडा काच आला नाही सुनील टिंगरेजी तुम्ही आम्हाला नोटिसा जरूर इश्यू करा पण त्या नोटिसा इश्यू करताना